शेतकऱ्यांसाठी मोठी आणि आनंदाची बातमी आहे. गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी पीक विमा खात्यावर येण्याची वाट पाहत होते. अखेर काही जिल्ह्यात पीक विमा वाटपास सुरुवात झाली आहे. काही दिवसांपूर्वी यवतमाळपासून वितरण करण्यास सुरुवात झाली आहे. लातूर, परभणी या जिल्ह्यांमधील देखील वितरण सुरू आहे. यानंतर आता प्रतीक्षेत असलेल्या हिंगोली, नांदेड या ठिकाणी पीक विम्याचं वितरण सुरू झालं आहे. यात हिंगोली, नांदेड, परभणी या जिल्ह्यांमध्ये अग्रिम पीक विमा अर्थात क्रॉप इन्शुरन्स यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आली होती. त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर काहीशी रक्कम जमा होत आहे. याचबरोबर बीड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या जिल्ह्यातही पीक विमा वितरण सुरू झाले आहे. यात धाराशिव जिल्ह्यात सहा हजार दोनशे सहा रुपये प्रति हेक्टर प्रमाणेमध्ये वितरण सुरू आहे. तसंच धुळे जिल्ह्यामध्ये पीक विम्याची कॅल्क्युलेशन करण्यास सुरुवात झाली आहे. ज्या शेतकऱ्यांची कॅल्क्युलेशन झालेलं होतं अशा शेतकऱ्यांना धुळे जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण सुरू आहे. यानंतर जळगाव जिल्ह्यात अनेक शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत असून अनेक शेतकऱ्यांनी क्लेम केल्यानंतर सद्यस्थितीत कॅल्क्युलेशन अपडेट असल्याचं दाखवत आहे. त्यानंतर बघा आता या जिल्ह्यात कॅल्क्युलेशनची प्रक्रिया दरम्यान उर्वरित जळगावसह इतर जिल्ह्यांमध्ये कॅल्क्युलेशनची प्रक्रिया सुरू आहे. या जिल्ह्यांमध्ये देखील लवकरात लवकर पीक विमा वाटप सुरुवात होईल अशी अपेक्षा आहे. तसंच सांगली, पुणे, सातारा, कोल्हापूरसह ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये अतिशय कमी प्रमाणामध्ये पीक विमा मंजूर झालेला असून शेतकऱ्यांच्या वैयक्तिक क्लेमचं कॅल्क्युलेशन अद्याप अपडेट दाखवत असल्याचं चित्र आता समोर आलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती मोठी बातमी. धन्यवाद.